प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 27 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये मुक्ताने कोर्टामध्ये जे सांगायचं ते सांगितले, पण त्यानंतर सईने मात्र काय निर्णय घेतलाय, त्यानंतर कोर्टाने सागरला काय आदेश दिलेत, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. सावनीची हार कशी झाली हे सुद्धा पाहूया. इकडे मुक्ताला कोर्टामध्ये विचारलं जातं आणि तिचं म्हणणं मांडत असताना ती सांगते, खरं सांगू तर आम्ही दोन्ही मुलांची कस्टडी आमच्याकडे यावी यासाठी प्रयत्न करतोय. दोन्ही मुलं आम्हाला आमच्याकडे हवी आहेत, पण या सगळ्यामध्ये ना आता आम्ही असा विचार केलेला आहे की काहीही झालं तरीसुद्धा सई कुठेही राहिली तरी आम्हाला काही फरक पडत नाही आहे. म्हणजे सई आमच्याकडे असली काय, तिच्या मम्माकडे असली काय, तसंच आदित्यसुद्धा आमच्याकडे राहिला तर आम्हाला आनंद होईल. त्यामुळे मी असा निर्णय घेते आहे की सईला तिच्या खऱ्या मम्माकडे राहू दे आणि आदित्यला आमच्याकडे राहू दे. आता मुक्ताने हा सगळा वेगळाच निर्णय घेतल्यामुळे अख्ख्या कोर्टात एकच चर्चा होत असते की हे काय चाललंय. म्हणजे इतके दिवस मुक्ता आता सईला घरी आणण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरते आहे आणि तीच मुक्ता अचानकपणे हा असा निर्णय घेते, त्यामुळे कोर्ट पूर्णपणे हादरतं. त्यावरती मुक्ता म्हणते, आम्हाला चालणार आहे की सई सावनीकडे राहिली सुद्धा आणि आदित्य आमच्याकडे आला तरी. आता स्वतः सावनीलाच धक्का बसतो की ही बाई अशी काय बोलतीये, म्हणजे हिने तर माझ्याकडून ते पेपर साईन करून घेतलेत आणि या पेपरवरती सही करून तिने मला कोर्टात अडकवण्याचा प्लॅन केलाय. मग जर का हे असं आहे तर अचानकपणे हिचं मत कसं बदललं, ही कशी बदलली, नाही नाही काहीतरी गडबड आहे असा विचार सावनी करायला लागते. आणि तोपर्यंत आता इकडे वकील उठतात सागरचे आणि मुक्ता मॅडम काय चाललंय तुमचं, तुम्ही तर या सगळ्यामध्ये सईची कस्टडी घेण्यासाठी किती प्रयत्न करत होतात, पण मुक्ताकडे काहीच उत्तर नसतं. मुक्ता या सगळ्यामध्ये काहीही उत्तर देण्यासाठी असमर्थ असते आणि तिला प्रश्न विचारत असताना आता वकील सुद्धा गप्पच बसतात. तोपर्यंत आता इकडे सागर म्हणायला लागतो, हे काय चाललंय मुक्ता तुमचं. तोपर्यंत जज सांगायला लागतात, मुक्ता यांनी मागणी केल्यामुळे सईची कस्टडी सावनीकडे तर आदित्यची कस्टडी ही सागर कोळीकडे येत आहे. सागर म्हणतो, हे काय चाललंय तुमचं. यावरती जज साहेब म्हणतात, मी तुम्हाला विचारलं पाहिजे हे काय चाललंय तुमचं. जर का या सगळ्यामध्ये तुम्हाला या गोष्टी नॉर्मल व्हायला हव्या होत्या, तुम्हाला या सगळ्यामध्ये जर का ह्या गोष्टी नॉर्मल होत होत्या तर तुम्ही कोर्टात केसच का केलीत? तुम्ही आपसामध्ये हे सगळं मिटवून टाकलं असतं तरी सुद्धा चाललं असतं ना. यावरती सागर म्हणतो, ऐका ना जज साहेब, काहीतरी चुकीचं घडतंय. यावरती जज साहेब सांगायला लागतात, हे बघा, कोर्टाचा वेळ वाया घालवून तुम्ही आधीच खूप मोठा हे केलेलं आहे आणि आत्ता अजून कोर्टाचा वेळ वाया घालवू नका, असं म्हणत जज साहेब हे कोर्ट बरखास्त करतात आणि तिकडून निघून जातात. तोपर्यंत सई आता मुक्ताकडे येते. मुक्ताई, मुक्ताई असं का केलंस तू? अगं मला तुझ्यासोबत राहायचं.
तू का माझ्यासोबत असं वागलीस असं म्हणत ती मुक्ताला या सगळ्यामध्ये विचारत असते. पण मुक्ताची इतकी हिंमतच होत नसते की ती या सगळ्यामध्ये आता सईला डोळ्याला डोळे भिडवू शकेल. सईपासून ती आता नजर चोरत असते, कारण तिला या सगळ्यामध्ये स्वतःचाच राग येत असतो आणि सई तिच्या मागे मागे येत असते. मुक्ताई थांब ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मुक्ताई, तू मला म्हटली होतीस की 4 दिवसामध्ये तू मला घरी घेऊन जाशील, का वागतेस तू असं मुक्ताई? असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता तिच्याकडे पाठ फिरवते आणि मुक्ता पाठ फिरवून तिकडून आता निघून जात असते. तोपर्यंत आता ती मुक्ताई मुक्ताई करत तिच्या मागे जाते आणि सावनीकडे त्याने हे बघ खबरदार, आता हे सारखं मुक्ताई मुक्ताई करणं सोडून दे, त्या मुक्ताईने तुला आता झिडकारले, तिने आदित्यचा स्वीकार केलाय, कळतंय का तुला? तू या सगळ्यामध्ये आता मुक्ताईला विसरून जा, तिने तुला नाकारलंय असं म्हणत ती आता सईच्या मनामध्ये मुक्ताबद्दल विष पेरण्याचं काम करत असताना तिकडे सागर येतो. सागर आल्यावरती ज्या वेळेला सागर हे सगळं पाहतो आणि मग आता ती सुद्धा सागरला पाहते. सागरला पाहिल्यावरती ती सागरला जाऊन मिठी मारते. ज्या वेळेला ती सागरला मिठी मारते सावनी येते आणि आता ती सईला हाताला धरून बाजूला करत असते. त्यावेळेला चिडलेला सागर आता सावनीला एकच इशारा देतो, खबरदार खबरदार जर माझ्या मुलीच्या अंगाला हात लावलास तर. आणि आता तो इकडे सईला सांगतो, सई माऊ तू काळजी करू नकोस, मी तुला लवकरात लवकर घरी आणणार आहे. त्यावरती सावनी म्हणते, का रे मुक्ताने ही आता करायची काय गरज होती का? यावरती सागर म्हणतो, हे बघ सई माऊ, मुक्ताईने हे का असं केलंय, का केलंय मला खरंच काही माहीत नाहीये. यावरती आता इकडे सई म्हणायला लागते, काय झालं डाडा, मुक्ताईला मी घरी आलेली नको आहे का पप्पा? यावरती सागर म्हणतो, नाही बाळा, तुला मिळवण्यासाठी तिने काय काय केलं माहितीये ना तुला? यावरती सई म्हणते, मग पप्पा आज कोर्टामध्ये तिने असं का विचारलं, असं का सांगितलं की सई कुठेही राहिली तरी चालेल, खरंच तिला मी आता नको आहे का? यावरती सागर म्हणतो, तुला असं कधीतरी वाटणं शक्य आहे का? मुक्ताईला असं कधीतरी वाटेल का की या सगळ्यामध्ये तू तिला नको आहेस म्हणून? नाही बाळा, तुझा खूप मोठा गैरसमज होत आहे. तू या सगळ्यामध्ये आता असा विचार सुद्धा करू नकोस की तू मुक्ताईला नको आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ताईला मी मग मुक्ताईने कोर्टामध्ये असं का सांगितलं, माझ्या विरुद्ध का बोलली, म्हणजे ती आदित्यसाठी का बोलली, माझ्यासाठी का नाही बोलली, असं म्हणत ती आता प्रश्नांवरती प्रश्न प्रश्नांवरती प्रश्न विचारत असते. पण सागरकडे या प्रश्नाचं उत्तर नसतं. सागर म्हणतो, ही गोष्ट मला सुद्धा माहीत नाहीये, ती गोष्ट जाणून घेतल्याशिवाय मी या सगळ्यामध्ये काही गप्प बसणार नाहीये. बाळा तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला घरी आणणार म्हणजे आणणारच. या सगळ्यामध्ये हे तुझं माझं प्रॉमिस आहे तुला, तू बिलकुल काळजी करू नकोस, काहीही झालं तरी तुझा पप्पा हा तुला घरी आणणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सई रडायला लागते. सईला खूप वाईट वाटत असतं की मुक्ताईने आपल्याला नाकारत आदित्यचा स्वीकार केला तरी कसा.
तिला बिचारीला कळतच नसतं की मुक्ताईच्या मनात काय चाललंय, ती कशाबद्दलचा विचार करते, ती काय विचार करते हे तिला काही कळत नसतं. आणि सागर बिचारा तिला आता समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावरती मग आता सावनी म्हणते, सई बाळा, अगं तू मुळातच तिला नको आहेस, तू बघितलंस ना तिने तुझ्यावरती आदित्यदादा चॉईस केलंय, म्हणजे आदित्यदादा तिला चालणार आहे पण तू नको आहेस, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सागर म्हणतो, सावनी खबरदार, तिच्या मनामध्ये नको ते पेरण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती सई म्हणते, मुक्ताई माझ्याशी काही बोलली पण नाही, मी तिला विचारत होते तर ती माझ्याकडे बघितलं पण नाही. यावरती सागर म्हणतो, बाळा खरंच गोष्टी मला पण कळलेल्या नाहीयेत, मी सगळं सगळं तुला नीट समजावून सांगेन ज्या वेळेला मला समजतील, तू बिलकुल काळजी करू नको. असं म्हणत असताना सावनी तिचा हात धरते. हात धरून या सगळ्यामध्ये तिला आता फरफटत नेण्याचा प्रयत्न करते. त्यावरती सागर म्हणतो, खबरदार सावनी, जर का तू सईसोबत असं काही वागलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, सई तुझ्याकडे आहे, तिच्याशी नीट वागायचं. असं म्हणत त्याने आता सावनीला जबरदस्त इशारा दिलेला असतो आणि सावनीला एक प्रकारची धमकीच दिलेली असते. इकडे बिचारी मुक्ता आता रडत रडत बसलेली असते आणि तिला आपण काय केलं याची जाणीव असते, पण हे सगळं करणं आदित्यसाठी किती इम्पॉर्टंट असतं हे सुद्धा तिला माहिती असतं. ती रडत असताना तिकडे आता सागर येतो आणि सागर आल्यावरती मुक्ता, काय केलं हे सगळं तुम्ही, म्हणजे हे सगळं मला अजिबात तुमचं वागणं पटलेलं नाहीये. सईला मिळवण्यासाठी तुम्ही काय काय नाही केलं ही गोष्ट मला माहिती आहे ना. तुम्ही सईसाठी जे जे सगळं केलं ना ते ते आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये सईला मिळवण्यासाठी चुकीचा पण मार्ग घेतलात, खोटं पण बोललात, जे कधी तुम्ही बोलला नाहीत, साम दाम दंड भेद हे सगळं वापरून सईला मिळवण्यासाठी तुम्ही आता जीवाचं रान केलेलं होतं, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. मग आज आज का तुम्ही हे सगळं केलं? यावरती मुक्ता रडायला लागते आणि ती सांगते आदित्यसाठी. सागर म्हणतो, काय आदित्यसाठी? हे काय घडलं? यावरती मुक्ता म्हणते, असाच आपण सगळ्यांनी आदित्यबद्दलचा ॲटिट्यूड ठेवला, म्हणजे त्याला काय कळतंय किंवा आपण सईला हे करण्यासाठी केलो, पण तुम्हाला माहिती आहे त्याच्या मनावरती काय परिणाम झाला. ज्या वेळेला हे सगळं चालू होतं मी त्याच्या रूममध्ये गेले होते, ज्या वेळेला त्याच्या रूममध्ये मी गेले होते त्यावेळेला 12 वर्षाच्या मुलाने केली आत्महत्या असा तो पेपर वाचत होता आणि ते मी सगळं पाहिलं आणि त्यानंतर तो घर सोडून निघालेला होता. त्याच्या मनावरती इतका खोल परिणाम झालाय ना की मी या सगळ्यामध्ये नको आहे यांना, मी नको आहे तर यांना फक्त आणि फक्त सई माऊ पाहिजे आहे, माझ्यासाठी कुणीच नाही, मला कुणीच प्रेम करत नाहीये, ही भावना त्याच्या मनात निर्माण झाली. आणि मग तो आत्महत्येचा पेपर आहे तो पेपर आता तो पाहत होता आणि हे सगळं करत असताना मला त्याच्याकडे पाहवलं नाही, मला या सगळ्यामध्ये खूप त्याची चिंता वाटली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर रडायला लागतो. मुक्ता, तुम्ही जितका विचार करताय तितका विचार आम्ही कुणीच कधी केला नाही, त्याचं मन जाणून घेण्याचा विचारसुद्धा केला नाही आणि या सगळ्यामध्ये तो इतक्या मोठ्या त्रासातून जात असेल हे मला कळतच नाहीये. का मला कळलं नाही? एक बाप असून सुद्धा आता मला या सगळ्यामध्ये या गोष्टी का नाही कळल्या? असं म्हणत मग मात्र आता इकडे सागरला स्वतःचाच खूप राग आलेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये स्वतःलाच खूप चिडचिड करून घेत असतो. का हे सगळं असं घडलं? का या बाबतीत ह्या प्रकार घडला? म्हणजे माझ्याच बाबतीत का एकही गोष्ट नीटपणे होत नाहीये? मला खरंच कळत नाहीये की हे काय चाललंय. असं म्हणत मग मात्र सागर सुद्धा या सगळ्यामध्ये स्वतःच खूप अस्वस्थ असतो की काय गोष्टी घडतायत, कशा गोष्टी घडतायत हे काही त्याला कळत नसतं. तोपर्यंत मुक्ता म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, मला कळतंय की सई माऊला किती त्रास झाला असेल या सगळ्यामध्ये. सई माऊला जो त्रास झालाय तो आपण भरूही काढू शकत नाही. ती आशेने माझ्याकडे पाहत होती, माझ्याकडे पाहत होती आणि मला विचारण्याचा प्रयत्न करत होती की मुक्ताई, मुक्ताई, तू या सगळ्यामध्ये आता मला का हे करतीयस? तू मला का घेऊन चाललेली नाहीयेस? तू प्रॉमिस केलं होतंस, तू पिंकी प्रॉमिस केलं होतंस की तू या सगळ्यामध्ये मला घेऊन जाशील, तरी सुद्धा नेत नाहीयेस. पण मी तुझ्याकडे पाहणं सुद्धा टाळलं सागर, कारण काय नजरेने मी तिच्याकडे पाहू? तिच्या नजरेला नजर मिळवण्याची माझ्याकडे क्षमता नव्हती आणि म्हणून मी माझी नजर चोरली. आणि काय सांगू मी एवढ्याशा पोरीला, मला खरंच कळत नव्हतं की मी काय बोलू ते. मला खूप मोठी चिंता वाटत होती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, मुक्ता अहो तुम्ही किती ग्रेट आहात, म्हणजे सईला जितकी तुमची गरज आहे त्यापेक्षा जास्त गरज तुम्हाला सईची आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये सईला पाहिलंच, सईशी म्हणजे सईशिवाय तुम्ही जगू शकत नाही हे मी पाहिलेलं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही इतका मोठा निर्णय घेऊन सईला या सगळ्यामध्ये सावनीकडे दिलात. अहो तुम्ही किती ग्रेट आहात मुक्ता, तुम्हाला माहीत नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये जी कामगिरी केली आहेत ना त्या कामगिरीमुळे तुमचं कौतुक करू की मी स्वतःला त्रास करून घेऊ की स्वतः विचार करू की मी किती मूर्खपणा केलाय हेच मला कळत नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, एक आई अशीच असते, पण मला या सगळ्यामध्ये माझ्या सईमाऊची चिंता वाटते. माझी सईमाऊ या सगळ्यामध्ये आता कशी असेल तिकडे आणि काय करू, आपल्यावरतीच का असं हे संकटांची रांग ओढवत आहे, आपल्यालाच का असं सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला हे अशा प्रकारच्या अग्निपरीक्षा द्यायला लागत आहेत, का आपल्या आयुष्यात काहीच नॉर्मल होत नाहीये? असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतो, काळजी करू नका, आज तुम्ही जे काही बलिदान दिलेत ना ते मी व्यर्थ जाऊ देणार नाहीये. तुम्ही आदित्यसाठी हे सगळं केलं असलं तरी सई तुमचा जीव की प्राण आहे ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे आणि आज हा सागर कोळी तुम्हाला प्रॉमिस करतोय, काहीही झालं ना तरी मला तुम्ही थोडा वेळ द्या, या वेळात मी तुमच्या दोन्ही मुलांना तुमच्या ताब्यात आणून देईन तरच नाव लावेन सागर कोळी. मुक्ता तुम्ही काळजी करू नका, मी दोन्ही मुलांना आता तुमच्या ताब्यात आणून देणार आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. असं म्हणत इकडे आता काहीही झालं तरीसुद्धा दोन्ही मुलं आपल्या ताब्यात येणार हे सागरने मुक्ताला दिलेला शब्द असतो आणि मुक्ता आता रडायला लागते. सागरसुद्धा खूपच अस्वस्थ असतो आणि तो या सगळ्यामध्ये मुक्ताला आपल्याजवळ घेतो आणि तो सुद्धा हमसाहुमशी रडायला लागतो. मुक्ताला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटत असतं की आपण सईला न्याय मिळवून देऊ शकलो नाही. एका मुलाला न्याय मिळवून देताना दुसऱ्याला आपण खूप मोठा अन्याय केलाय हे तिला समजतं आणि ती रडायला लागते. पण सागर तिला वचन देतो, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मी तुमच्याकडे तुमच्या दोन्ही मुलांना आणणार आणि तिला जवळ घेतो. मुक्ता आता सागरच्या मिठीत येते, हमसाहुमशी रडायला लागते. तिला या सगळ्यामध्ये खूप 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 वाईट वाटत असतं की काय घडलं आणि काय करायला गेलो आणि काय होऊन बसलं. इकडे जी अवस्था मुक्ताची असते तीच अवस्था सई माऊची झालेली असते आणि मुक्ताला सतत तिची आठवण येत असते. सई माऊ कशी असेल, सई माऊला काय होत असेल, तिला काय वाटत असेल, मुक्ताईने तिला नाकारलं ही भावना तिच्या मनात येत असेल ना. तिला वाटत असेल की मुक्ताई मला नाकारती आहे. यावरती सागर म्हणतो, काळजी करू नका, आपण तिला समजवू. यावरती मुक्ता म्हणते, त्यावेळेला मी काय विचार केला तुम्हाला सांगू का, म्हणजे सई माऊ माझ्या ह्याच्यात वाढलेली आहे, माझ्या तालमीत वाढलेली आहे, त्यामुळे ती आता खूप स्ट्रॉंग आहे, आदित्यपेक्षा ती स्ट्रॉंग आहे. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आदित्यपेक्षा स्ट्रॉंग असलेली माझी सई माऊ आता कोणताही चुकीचा निर्णय घेऊन या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेणार नाही, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला की काहीही झालं तरी आता आदित्यला सांभाळणं कठीण जाईल, पण माझी सई माऊ समजून घेईल की मुक्ताईने हे सगळं कोणत्या तरी कामासाठी केलेलं आहे आणि ती नक्कीच मला समजून घेईल हे मला माहिती आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे सईने मुक्ता म्हणजे मुक्ताने सईवरती जास्त विश्वास ठेवत या सगळ्यामध्ये आता हा निर्णय घेतलेला असतो आणि सागरने तिला फायनल वचन दिलेलं असतं की आज काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता माझ्या आदित्य आणि सई दोघांनाही तुमच्याजवळ आणणार. बिचारी मुक्ता रडून रडून तिची हालत खूपच खराब झालेली असते. तिला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की काय करावं, काय खरं काय खोटं, आपण जे बघतोय ते खरं की आपण जे ऐकतोय ते खरं. इकडे तोपर्यंत सई काही खात नसते. त्यावेळेला सावनी तिचे कान भरण्याचं काम करते आणि सावनी आता सांगायला लागते, हे बघ आता तुला माझ्याशिवाय पर्याय नाहीये. तुझ्या मुक्ताईने काय केलंय तुला माहिती आहे का? तिने तुझ्या उपर आता इकडे आदित्यची निवड केली, तिला तू नको आहेस, तिथे तुला फक्त आदित्य हवा आहे. म्हणजे ती आत्तापर्यंत तुझ्याशी फक्त नाटक करत होती. यावरती चिडलेली सई सांगते, हे बघ तू कितीही काही बोललीस ना तरी माझा माझ्या मुक्ताईवरती पूर्ण विश्वास आहे, ती कधीही असं काही करणार नाही. सावनी म्हणते, अगं आत्ता तिने इतकं सगळं वागून सुद्धा तू हेच म्हणणार आहेस का की तुझा तुझ्या मुक्ताईवरती पूर्णपणे विश्वास आहे म्हणून? असं म्हटल्यावरती सई सांगते, हो मला अजूनही खात्री आहे की या सगळ्यामध्ये माझी मुक्ताई असं काही करणार नाही. सावनी म्हणते, अगं कुठच्या जगात जगतेस तू, तू पाहिलंस ना तुझ्या मुक्ताईने काय केलं, सरळ सरळ कोर्टामध्ये सगळ्यांच्या समोर आता तिने सांगितलेलं आहे की तिला तू नको आहेस, ती तुझ्यापासून कंटाळलेली आहे, तिने तुझ्या उपर आदित्यची निवड केली, ही गोष्ट तुला आता समजायला पाहिजे आणि तू या सगळ्यामध्ये ही गोष्ट मान्य करायला पाहिजेस. खाऊन घे आता, जे काही आहे ना ते तुझं आता माझ्याच जवळ आहे, म्हणजे तुला माझ्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आहे, असं म्हणत ती आता सावनी आता पूर्णपणे सईला या सगळ्यामध्ये मुगाचच आता त्रास देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तिचं मुक्ताबद्दलचं मत बदलावं. हे सगळं चालू असताना आता इकडे सावनी म्हणते, हे बघ मी या सगळ्यामध्ये तुझी किमान आई तरी आहे, मी तुझा स्वीकार तरी केलाय, तिने तर तुला नाकारलंय आणि ती तुला कधीच घरी घेऊन जाणार नाही. यावर ती चिडलेली सई आता तिकडून निघून जाते आणि मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, तू जर का मुक्ताईबद्दल मला काही सांगण्याचा प्रयत्न करत असशील तर मला काही बोलायचं नाहीये, असं म्हणत ती निघून जाते. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करते, कर कर ग, तू पण नाटकं कर, त्या मुक्ताने पण नाटकं केली, पण शेवटी जिंकायचंय मला, माझ्याच बाजूने असा काही निकाल पलटलेला आहे ना की मलाच याची खात्री नव्हती. अचानकपणे हिने हे असं करण्याचं कारण तरी काय? अचानकपणे तिने सईची कस्टडी नाकारली, म्हणजे खरंच मुक्ता काय मूर्ख बाई आहे ही, असं का केलं असेल, कशासाठी केलं असेल, गेलं उडत, मला काय करायचंय तिने का केलं असेल ते, मला फक्त सईची कस्टडी मिळाली हीच गोष्ट महत्वाची, बाकी मुक्ताशी मला काही देणं घेणं नाही, असं म्हणत सावनी आता स्वतःच्याच मनाचा विचार करत असते. घरी आल्यावरती मुक्ताचं हे सगळं वागणं घरी समजलेलं असतं आणि मुक्ता हे का वागली हे सुद्धा आता सागरने सगळ्यांना सांगितलेलं असतं. ते समजल्यावरती इंद्रा म्हणते, काय ग बाय, कोणत्याच आईला कधीच अशी ही कसोटी द्यायला लागू नये, कोणतीही आई या कसोटीमध्ये कधीच उतरू नये. तुझ्यासारखी आई जी सईवरती इतकं प्रेम करते त्या आईला अशा प्रकारचे हे द्यायला लागावं, अशा प्रकारची तिला आता परीक्षा द्यायला लागावी, यासारखं दुसरं कोणतंही मोठं हे नाहीये. तिला या सगळ्यामध्ये आता आपल्या मुलावरती प्रेम असताना सुद्धा हे सगळं करायला लागतंय. खरंच मला खूप खूप तुझं वाईट वाटतंय, असं म्हणत असताना इकडे आता स्वाती येते आणि खरंच मुक्ता, जर कोणी आम्हाला ही अशी गोष्ट सांगितली असती ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आम्हाला विश्वास बसलाच नसता की असा सुद्धा त्याग केला जातो, पण आम्ही तुझा त्याग बघितलाय आणि त्यामुळे आम्हाला खरंच माहीत आहे की तू इतका मोठा त्याग केलायस, कारण सईशिवाय तू राहू शकत नाहीस ही गोष्ट आम्ही सगळ्यांनी पाहिली आणि तरीसुद्धा सईला तिकडे पाठवणं खरंच तुझी कमाल झाली मुक्ता. सगळेच जण मुक्ताचं कौतुक करत असतात आणि रडत असतात, पण मुक्ताच्या जीवाला काय वाटत असतं किंवा तिच्या मनावरती काय बेतत असतं हे फक्त आणि फक्त तिलाच माहिती असतं. तोपर्यंत आता इकडे इंद्रा सांगते, तू काळजी करू नकोस, आई एकवीराला समजते तुझं प्रेम किती आहे ते तुझ्या मुलांवरती, त्यामुळे आई एकवीरा तुला नाराज करणार नाही, काहीही झालं तरी तुझ्या सईला तुझ्याकडे आणणार म्हणजे आणणार, असं म्हणत असताना मग आता मुक्ता निर्णय घेते, ती सईला आणण्यासाठी सावनीकडे येते तर सावनी सईसोबत चुकीचं वागत असते. मग चिडलेली मुक्ता तिच्या अंगावरती धावून जाते. जरी सईची कस्टडी मी तुझ्याकडे दिलेली असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सई ही माझी मुलगी आहे आणि ती तुला नीटच वागवायचं आहे ही गोष्ट लक्षात ठेव. मी कोणत्या तरी कारणासाठी हा निर्णय घेतलाय म्हणून तू सई माऊसोबत चुकीचं वागशील तर ते मी बिलकुल सहन करणार नाहीये. आज काहीही झालं तरी सई माझी मुलगी आहे, माझीच मुलगी राहणार आहे. तू या सगळ्यामध्ये तिच्यावरती हक्क गाजवण्याचा प्रयत्न करू नको आणि तिला त्रास पण देण्याचा प्रयत्न करू नको. एक गोष्ट लक्षात ठेव, माझी सई तुझ्याकडे माझी अमानत आहे आणि ही अमानत मी एक ना एक दिवस घेऊन जाणार. सावनी म्हणते घेऊन जायची होती ती दिलीस का? यावरती मुक्ता म्हणते तुला एका आईची व्यथा समजणार नाही, ती फक्त एका आईलाच समजू शकते, पण तू बघशील माझी सई माझ्याकडे येईल.